私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち अभ्यास जर केला तर बारामती परिसर त्यातल्या तीस टक्के भागाला भाज्या धरण जे आहे पुण्याला त्या धरण्याचं पाणी मिळतं आणि शेती ही पाण्याखाली शेती आणि सत्तर टक्के जी शेती होती ती सतत दुष्काळामध्ये साधारणतः वर्षाला So I think I've been to both and the vice versa, the देण्याच्यासाठी सातत्ये को हा विभाग एक आणि दुसऱ्या वाजून ज्या जे काही शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन शोध होत आहेत पिकाच्या संदर्भातील अशाच लिहा हे आणून त्याचा प्रयोग करणं ते शेतकऱ्यांना दाखवणं

आणि <Sanye>, या क्षेत्रामध्ये हॉर्टिकल्चर कसा विकास करता येईल आणि चौथा भाग म्हणजे शेतीवर जोरधंदा हा दुधाचा आहे दुधाचा धंदा द्यायचा असेल तर आज स्थानिक जनावर आहेत त्याच्यावर सरकार करून प्राधिक नवीन जाण्याची करता येईल का की जे अधिक दूध येईल या सगळ्या क्षेत्रामध्ये कृषी एका प्रतिष्ठानच्या वतीनं काम केले जात होते त्यानंतर माझ्या स्वतःवर हे काम करत असताना काही अधिक राज्य पातळीवर आल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझी निवड झाली आणि त्यामुळं साहजिकच या कामाला लक्ष देता मला मर्यादा आली जाते अशा परिस्थितीत माझे वडील बंधू हा ते बिदारा हयात नाही ज्यांनी शेतीच्या फायद्याच्या या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय योगदान दिलं आणि त्यांना त्या काळात केंद्र सरकारने पद्मश्रीचा सुद्धा दिला आणि त्यांनी ह्या सगळ्या कामाची जबाबदारी आपल्या खात्यावर घेतली अफखानसाहेबनी जबाबदारी घेतल्याच्या नंतर ही संस्था एकदम उर्जित अवस्थेत आली अनेक नवीन नवीन प्रयोग त्या ठिकाणी होत होते आणि परिसरातल्या शेत शेतकऱ्यांना नवीन शोधाच्यावर आधारित शिक्षण देण्यात काम हे त्यांनी उठाव फरव गेलं अफानसाहेबचे निधनाच्या नंतर ही सगळी जबाबदारी

नवीन नवीन टेक्नॉलॉजी व व्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना त्याच्यामध्ये प्रतापता पवार सकाळ दिवशी शेवट यांचे फार मृत्यू त्यांचा आंतरराष्ट्रीय पातळीचा अतिशय संकल्प आहे आणि त्या संकल्पाचा लाभ आमच्या संस्थेला उळाला सगळ्यात त्याच्यात एक महत्वाची जी टेक्नॉलॉजी आज सगळ्या जगामध्ये त्याची चर्चा आहे ती म्हणजे आळशी दुषित इन्सिडंट कृषी बुद्धिमत्ता त्यावर आधारित या स्थितीच्या क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी आणि ते करण्याचा हा निर्णय आम्ही संस्थेमध्ये घेतला आणि सुदैवानं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसा यासारख्या आंतरराष्ट्रीय पातळीच्या महत्त्वाच्या संस्थेना इथे येऊन या कामात सहभागी व्हावं या संबंधीचं कन्व्हिन्स करण्याचं काम प्रतापराव पवारांनी केलं आणि या संस्था त्या ठिकाणी आल्या यांच्या आगमनाच्या नंतर यांची जी टेक्नॉलॉजी आहे ती प्रत्यक्ष भागानं खाली उत्तरण्याच्यासाठी स्थानिक जी जबाबदारी होती ती राजेंद्र पवारांच्या होती जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या दिलेलं आणि त्यामुळं हा आधुनिक विस्तार विस्ताराचा हा कार्यक्रम देशात पहिल्यांदा या ठिकाणी आहे आणि हे घेत असताना लढाऊची परिषद आणि महाराष्ट्रसुद्धा उसाच्या पिकाच्या संदर्भाचं एक महत्त्वाचं राज्य म्हणून पहिलं पीक आम्ही याच्यामध्ये पिकाचे काही त्या प्रश्नाच्यामुळं सतत आम्ही तेच पीक घेतो आहे त्यामुळं जमिनीची सुशिकता आणि उत्पादन हे कमी व्हायला लागले आहे प्रचंड प्रमाणात खताचा आणि औषधाचा वा वापर शेतकरी करतोय त्याच्यामुळं जमिनीचा दर्जा फायदा होतो ऊस शेतीमध्ये पाहण्याचा अतिरिक्त वापर करण्याची जी प्रवृत्ती शेतकऱ्याची आहे तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि दिवसेंदिवस त्यामुळं उसाचं दर देखील उत्पादन खर्च हाही वाजायला लागला आहे आणि हे करत असताना एकामधल्या उसाचं उत्पादन आणि त्याच्यामधले साखर साखरेचं प्रमाण याच्यात सुद्धा कमी कमी होतं असं चित्र दिसायला लागले आणखीन मग आधुनिक तंत्रज्ञान हे कसं आणता येईल की जो रोगाचा प्रश्न आहे त्यासंबंधीचे आहेत हे सगळे इश्यू जे आहेत ते मी आत्ता सांगितले त्याला सोल्युशन आर्टिफिशियल इन्शुरन्स या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून यायचे हे जगात अनेक ठिकाणी आणून पाहिजे आमचे काही सहकारी जे काम करणार संस्थेमध्ये त्याच्यामध्ये जे जाधव या ठिकाणी आहेत त्यांना नेदरलँड नेदरलँडला पाठवण्यात आलं त्यानंतरच्या सरकारांना नेदरलँड हा असा देश आहे की हॉर्टिकल्चरच्या संदर्भात शेतीच्या संदर्भात दुधाच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवर अतिशय वयाचं काम त्या ठिकाणी केलं जातं आणि तिथं फील्डवर प्रत्यक्ष काम जे केलं जातं अनेक जाती त्यांनी नवीन संशोधित केल्या त्याचा आणि आमच्या संस्कृतीचा संबंध यावा यासाठी आमच्या संस्थेतल्याच काही सरकारांना तिथे आपण तीन दिवस होते तीन महिन्याच्यासाठी तिथं त्यांनी ज्ञान प्राप्त केलं आणि गेली तीन वर्ष हे नवीन नवीन प्रयोग घेण्याच्यासाठी त्यांनी हा भूकंप हातामध्ये घेतला आणि त्याचं फायनल हा या निष्कर्षाशी आलो आणि ते म्हणजे आर्टिफिशियल इन्फुलिजन्सचा वापर करून कमी खातात उसाची लागवड ही कशी करता येईल उसाचं उत्पादन हे कसं वाढवता येईल आणि हे करण्याच्यासाठी चांगले शेतकरी जे ओळखले जातात त्यांची निवड करून त्या टेक्नॉलॉजीचे इक्वेशन त्यांना देऊन त्यांच्या सतत त्यांना मार्गदर्शन करून <laughs> ते, उसाचे प्रश्न आहेत त्यांची शोधणं करण्याच्या दृष्टीनं कसं होईल याची काळजी या सगळ्या काही कामा आणि हे सगळं होत असताना अनेकांची मदत झाली आणि इथे व्यवस्थित आहात ते कृषी विकास प्रश्न विश्वस्त त्याच्यामध्ये डॉक्टर मदर कोकण युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर म्हणून त्यांच्या नेतृत्वाच्या नंतर या संस्थेत त्यांनी आमची जबाबदारी घेतली त्यांचं प्रचंड योगदान आमच्या सगळ्या कामाला आहे आणि म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रातील जाणतात या सगळ्यांना सहभागी करून घेते शहरामध्ये जे बदल होतात आणि ज्यांच्याकडं बदल होतात अशा संस्था व्यक्ती या सगळ्याला असोसिएट करण्याचा प्रयत्न आहे जवळपास हा नवीन टेक्नॉलॉजीचं काम शेतकरी एक हजार शेतकऱ्यांची निवड आत्ता केलेली आहे त्यांच्या शेतात हे सगळं काम केलं जाईल आपल्याला त्यांचे खऱ्या दिवसांनी कधी प्रत्यक्ष काम ते जाऊन वगायचं असेल तर तुम्ही तुमचा टेलिफोन नंतर सांगा ते नयचं असेल किंवा अधिक माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी आमचे सगळे टेकरोत आणि बाकीचे सहकारी त्या ठिकाणी आणलेवर आहेत शेतकरीसुद्धा या पिढीचे तिथे हातात येऊ शकतात की संस्था त्यांची त्यांच्यासाठी आहे आणि म्हणून हा एक सवन देशात त्याचे परिवर्तन करता येईल आणि प्रश्नाचे सर्वधन करता येईल अशा हा उपक्रम ही टेक्नॉलॉजी आज आपण या ठिकाणी घेतो आत्ता आपण उषांनी सुरुवात करतो आहे पण उसाणार नाही यानंतर बाकीची फिकतसुद्धा घेतली जातील आणि आज हे काम घरावती फुले वगैरे या करत असतं तर हळूहळू

आणि खेद्या पाण्याची पण जगात दिसा दिसं काही बदल होतात त्यांच्याशी संपर्क ठेवणार आहेत तिथं स्वतः राहणार आहेत तिच्या तज्ज्ञांशी इंटरॅक्शन करणार आहेत आणि जे ज्यांचे जगात वाचतात ते इच्छा आणून शेतकऱ्यांच्या म्हणून अखंड पोचवण्याच्यासाठी त्यांचं योगदान पण होत

नरेंद्र मोदी आले अरुण जेटली चंद्रशेखर आले अनेक तंत्र असोसिएशन केंद्र लोकांचे अगदी चौधरी चरण सिंगांच्या पासून जे जे लोक देशाच्या महत्वाचा पराव आले ते सगळ्यांची भेट या ठिकाणी आली आई सी सेकॉनजी इथं शोध हा अन्य ठिकाणी घेण्याच्या दृष्टीने या सगळ्यांची आमचा नेहमी सुरू करत होता होतो आणि या संस्थेच्यामध्ये आम्ही इतर राजकीय विचार स्थान करतो इथं आमचा विचार शेती शेतकरी शेती असत सगळ्या राज्यातून लोक येतात जम्मू काश्मीर टू जम्मू काश्मीर कन्याकुमारी जम्मू काश्मीर टू कन्याकुमारी ऑन अँड ॲव्हरेज आपल्या कृषी विज्ञान केंद्र आणि संस्थेमध्ये दरवर्षी चार ते पाच लाख बेनिफिशरीज व्हिजिट देतात त्याच्यामध्ये काही उद्योजक असतील तरुण विद्यार्थी असतील पार्वर प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशनचे सभासद असतील हॉर्टिकल्चरचा <coughs> उल्लेख केला साहेबांनी जे ग्रीनहाऊसमध्ये सबसिडी घेतात त्या प्रत्येक शेतकऱ्याला कंपल्सरी ट्रेनिंग आपल्या सेंटर ऑफ एक्सलन्स ऑन हॉर्टिकल्चर जे इंडो डच प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आयोजन केलं जात आणि देशात पहिल्या नंबर येतो ते सांगा आणि दोन तीन वेळा दोन तीन वेळा नाही तुमचा जो प्रश्न आहे तुमचा जो प्रश्न आहे तो पंतप्रधानांची जी आवडती योजना आहे डबलिंग इन्कम शेतकऱ्यांची त्यासाठी ते खूप उपयोगी ठरेल आता यात सेंट्रल गवर्नमेंट किती सहभाग देईल हा नंतरचा भाग आहे तंत्रज्ञानामुळे उत्पादन एकीकडे वाढत असताना आता आणखीन तीन दिवसांनी लोकसभेचं अधिवेशन सुरू होईल तिथं तिथे हे सगळे प्रश्न आम्हाला घ्यायचं जात त्याचं कारण भारत हा जगाचा दोन नंबरचा साखर तयार करणारा नाही जगातल्या अनेक देशांच्या आपण साखर निर्यात करतो यंदाच्या वर्षी तिच्या निर्यातीवर बंदी घातली गेली त्याच्यामुळे दोन गोष्टी झाल्या एक इथला स्टॉक हा राहिला तुमची घसर आहे की आमच्याबद्दलची इंटरनॅशनल मार्केटमध्ये ते जी आहे ती रिलायबल सफला आहे म्हणून त्याचा धक्का बसतो हे हे काय असा हे विषय आणि कळू आम्ही आहोत तिथं बाजारांमध्ये या सगळ्या गोष्टी मांडतात शंभर टक्के त्याच्यामुळे चाळीस टक्के कमीत उत्पादन वाढेल हा एक भाग आहे दुसरं म्हणजे याचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की एकरात किती टन उत्पन्न येईल हे आधीच सांगता येतं त्यामुळे शु शुगर फॅक्टरीना प्लॅनिंग करता येतं की आपल्याला एक्झॅक्ट इतका ऊस येणार आहे जे आत्ता अंदाजावर करतात तर हा हा वेगळा फायदा आणि पहिले तर सगळे सांगत तर अर्धातच जाईल काय सुद्धा एक चांगला फायदा याच्यातनं आहे आपल्याला माहिती आहे की शुगरची रिकव्हरी हा शब्द जो ऐकला असेल तो सुक्रोजशी संबंधित आहे आपल्याकडे सुक्रोज हा चौदा टक्क्यापर्यंत जाऊ शकतो पण आपल्याकडे रिकवरी म्हणते दहा साडे दहा टक्के याचा अर्थ आपण चौदा टक्क्याच्या आधीच ऊस कापतो आणि जमीन मोकळी करतो या आमच्या सॅटेलाईट इमेजिंगमधनं प्रत्येक आयडेंटीफायवर सावतील की यांचे ऊसाला चौदा टक्के गेले हा का आधी हा न चेअरमन ठरवणार नाही सरकारी आज गव्हर्नमेंटचा अधिकारी ठरवणार नाही सॅटलाईट ठरवेल ते जर सगळ्यांनी पाळलं तर महाराष्ट्रातील रिकवर निदान अडीच दोन अडीच टक्के वाढेल या दोन अडीच टक्केचा सर दोन अडीच हजार कोटी रुपये वर्षाला विदाऊट सेंडिंग एनिथिंग एक्स्ट्रा हा ॲडिशनल बेनिफिट शेतकऱ्याचा होणार आहे किंवा महाराष्ट्राचा होणार आहे तुम्हाला ऊस त्यास वाढ मिळाल्यामुळे तुम्हाला इथनॉल जास्त करता येईल मळी जास्त मिळेल त्यातनं अल्कोल तयार करता येईल मासळी म्हणजे या असे साईड बेनिफिट त्याचे आहेतच पण हे ठोकळ बेनिफिट्स आहेत की जे अगदी नोटिसेबल आहेत आणि या जर कल्पना करा की दोन अडीच हजार कोटी शेतकऱ्यांना मिळाले तर म्हणजे हा ट्रस्ट काय करू शकतो याचं एक जिवंत हे उदाहरण आहे ह्या ज्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण द्यायचं या योजनेचं त्याची संपूर्ण जबाबदारी तेजस्वी मॅडम आहे तिथे त्यांच्याकडे आहे कृषक त्यांनी निर्मित केला आहे त्याच्यामध्ये सगळं शेतकऱ्यांचा डाटा आणि प्रशिक्षणाची माहिती आता किती मेंबर आहेत साडेचार लाखापेक्षा ला जास्त शेतकरी आहे आणि आपण हा प्लॅटफॉर्म करणार आहे एआयच्या शेतकऱ्यांना त्याच्याद्वारे त्यांना हे आहे जे रिकमेंडेशन असतील सेन्सरचा डेटा असेल फोरकास्टिंग असेल तर एका प्लॅटफॉर्म वर सगळ्यांना उपलब्ध होणार आहे कृषी कॅप तुम्ही सांगता की बरोबर आहे काय सांगा मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ह्याने जे ॲप डेव्हलप केलेलं आहे तुम्ही तुमच्या शेतात जायचं तुमचं सॉईल अनालिसिस आपल्यावर रजिस्टर झाले असली ह्याच्याबरोबर सर्वर बरोबर आणि तुम्ही विचारू शकता की मी कुठलं पीक घेऊ तर तुमची जमिनीचा कस मेजर फोरकास आणि देशन पीक याचा अंदाज घेऊन सांगतो की कांदा करून नको बटाटा लाव त्यामुळं तुम्ही योग्य पीक योग्य ठिकाणी योग्य वेळ घ्याल त्याचा तुम्हाला अडचणी फायदा होईल आणि हे फुकट आहे किडरोगचा अंदाज किडरोग व्यवस्थापन आहे गावणी आहे हवामान अंदाज आहे सर्व तसेच शेतकऱ्यांना काही असतील तर ते फोटो काढून आम्हाला हे शेअर करू शकतात त्यांना सॅटेलाइट डेटा असेल सॉईल मध्ये त्यांची काय कमतरता आहे किड रोग व्यवस्थापन असेल किती इरिगेशन घालायचे किती फर्टिलायझर रिकमेंडेशन आहे आणि ए आय बेस्ड टेक्नॉलॉजी विथ म्हणजे वेदर फोरकास्टचा विचार करून सगळे वेदर पॅरामीटर विचारात घेऊन आपण त्यांना ही टेक्नॉलॉजी पोहोचवत आहोत मोबाईल मराठी भाषेमध्ये उदाहरण असं आहे की तुम्ही तुमच्या शेतामध्ये ते आमचं हे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला सांगतं की ह्याचं पोट भरलेलं खत टाकू नका हे सांगतं की जर याच्या खाली जमीन पाणी तुम्ही पाणी देऊ नका त्यामुळे हे सगळं वेस्टेज वाचलं त्याच्याबरोबर ते सांगेल की त्याच्यात की ह्याच्यात पोटॅश कमी आहे त्याला फक्त पोटॅश द्या म्हणजे एखाद्या लहान बाळाला आपण सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण खाद्य देतो आणि त्या त्याची चांगली वाढ होते हे हा टेक्नॉलॉजी यांच्या ॲपमधनं तुम्हाला अडिशनल गायडन्स मिळणार आहे डूज अँड सुद्धा ते तुम्हाला ते सांगणार आहे ह्याचाही तुम्हाला फायदा होईल तुम्ही यूटॉकॉकॉट यूटॉक अवटेल प्रचंड अभ्यास आहे स्ट्रीमिंग लाईफ दर आठवड्याला शेतीतल्या एम टी व्हॅल्यू ऑर्गेनिक कार्बनची व्हॅल्यू सोबतच झाडामध्ये होणारे जे बदल आहेत त्यामध्ये होणारी ग्रोथ सोबतच पाणी व्यवस्थापन आणि त्याच सोबत कीड आणि रोग व्यवस्थापन याचा अलर्ट आठ ते दहा दिवस अलीकडे देणार आहोत त्यामुळं उत्पन्नात होणारे जे नुकसान आहे ते वाचणार आहे ओसाची रिकव्हरी आपण त्या ठिकाणी देणार आहोत सोबतच बायोमास कॅल्क्युलेशन सुद्धा आपण देणार आहोत हे जगात पहिलं आणि भारतात सुद्धा पहिलं अशी पहिल। टेक्नॉलॉजी आहे सोबतच या टेक्नॉलॉजीमध्ये आपण एक मीटर बाय एक मीटर जगातली एकमेव कंपनी जी आहे या माध्यमातून आपण हे रेझॉल्युशन देतोय जे जगात कोणाकडेही नाही त्यामुळे बारामतीमध्ये आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या या प्रणालीमध्ये जगातली सर्वात आउटस्टँडिंग टेक्नॉलॉजी आपण इथं देण्याचा प्रयत्न करतो आहोत की ज्यामध्ये व्ही आर रेग्युलर बेसिसला रेग्युलर डिटेक्शन क्रॉप स्टेज डिटेक्शन त्यानुसारची असलेली सर्व गाईडलाईन्स आणि सर्व त्या म्हणजे फर्टिकेशन जे शेड्यूल आहे ते सुद्धा आधुनिक आहे जसं साहेबांनी म्हटलं की जेवढी खताची गरज आहे जेवढी मातीची गरज आहे म्हणजे सॉइल टेस्टिंग सुद्धा त्यांना आता लॅबमध्ये जाऊन करायची गरज नाही आणि भविष्यात ही टेक्नॉलॉजी आपण पुढे जाऊन आपण क्रॉप क्रॉप मधली जे डिटेक्शन आहे म्हणजे पिकामधलं स्वतः अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी आपण करू शकतो उत्पादन आधीच जास्त आहे तर मग दुसऱ्या पिकांचा विचार का झाला कारण तुम्ही जर सांगितलं ऐकलं नाही तुम्ही जर एक शाश्वत पीक आहे काही काही ना काही पैसे मिळतात गॅरंटी आहे इथे गव्हर्नमेंट तुम्हाला कधी बॅन करेल आणि थांबवल पत्ता नाही हो। इथे इथून दायर करा म्हणून सांगायचं बॅन करायचं सोयाबीन पाठवणार सांगायचं मी जरा योग्य नाहीये पण यांचा भाऊ मी बोलतोय मी एक शेतकरीच्या तळमळीने बोलतो आहे याला सगळं ही सिस्टीम जास्ती डेटाबेसवर आहे डेटाबेस उसाचा हो आपल्याला डेटा जास्ती उपलब्ध आहे बाकीच्या पिकांचा जसजसा उपलब्ध होईल तसा तसा तो आपल्याला सोयीचा होत आणि महत्वाचं अजून की यामध्ये ऊसाला हमीभाव आहे इतर दुसऱ्या पिकांना हमी भाव याचा नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ऊस हे अतिशय दुर्लक्षित पीक आहे ॲज कम्पेअर्ड टू अदर हॉर्टिकल्चरल क्रॉप कारण आमचा हा ऊसाचा गरीब शेतकरी ऊस काही नाही करता येत म्हणून ऊस करतोय आणि त्याला हमीभाव आहे आणि त्याचं जर उत्पन्न आपण वाढवून दिलं तर त्याच्या खिशात पैसे जातील या उद्देशानं आपण पहिलं जे आहे हे ऊसाचं सिलेक्शन केलेलं आहे साहेबाने आता जे सांगितलं की पोर्टेबल सॉइल सेन्सर्स आहेत सॅटेलाइटचा डाटा जो आहे तो कोरिलेशन ह्या पोर्टेबल डेटा बरोबर शेतकरी करणार लॅब बरोबर ऑलरेडी झालं आहे त्यामुळे नाईन्टी नाईन नाएं पर्सेंट अॅक्युरेसी आल्यावरच आपण शेतकऱ्यांना सल्ला देणार आहे या ऍप मार्फत हो थँक्यू